सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी, प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली आहे. या भेटीत अचलपूरला स्वतंत्र जिल्हा तयार करण्याबाबत सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती आमदार बच्चू कडूंनी दिली आहे. तसंच राज्यातील सरकारचा दरारा कायम असल्याचं विधान बच्चू कडूंनी केलंय. दरम्यान राज्य सरकारमध्ये मंत्री झालो नसलो तरी दबंग निर्णय होत असल्याचं बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे एक प्रकारची त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेला आहे असंच म्हणावं लागेल. या आधी सुद्धा बच्चू कडूंनी सांगितलं त्याप्रमाणे दिव्यांग मंत्रालय स्थापन करण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर आता अचलपूरला जिल्हा करण्याचा हा निर्णय घेतला जाऊ शकतो. त्या संदर्भात सकारात्मक चर्चा झाल्याचं बच्चू कडूंनी म्हटलंय.
अचलपूर जिल्हा निर्मिती आणि आमच्या गा भागातले जे महत्त्वाचा नगरपंचायत करा, शिरसगाव कसबा, पथरोड, करजगाव, देवमाळी हे सगळे नगरपंचायत होणार आहे ग्रामपंचायतचे. वैद्यकीय महाविद्यालयाचा प्रस्ताव बोलावण्यात आला अचलपूरसाठी. नाही नाही, रा, राष्ट्रवादी आता तुम्ही घेतलेल्या एकूण निर्णयावरून तुम्हाला लक्षात येत असेल का राज्यामध्ये शिंदे सरकार, फडणवीस साहेबांच्या सरकाराचा हा दरारा निश्चितच आम्ही पाहतोय इतर पक्षांचा पक्षाला आकर्षित करणारा आहे आणि राष्ट्रवादीच काय आता पक्ष बाकीचे राहणार नाही अशी अवस्था आहे.
बघूयात बातम्यांचा वेगवान आढावा. राजकीय बांधणी संदर्भात पाचोर इथं उद्धव ठाकरेंची सभा होईल. कालच आम्ही पवार साहेब यांना भेटलो. लोकसभा आणि विधानसभेसाठी एकत्र राहिलं पाहिजे. राज्यातील जनता वेगळ्या मूडमध्ये आहे असं खासदार संजय राऊत म्हणाले. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांची महाविकास आघाडीसोबत जाऊन फजिती झाली आहे. महाविकास आघाडी तुटून उद्धव ठाकरे एकटे राहतील. पवार साहेबांची अडाणींबाबतची भूमिका योग्य आहे असं आमदार रवी राणा म्हणाले. बाबरी मशिदीचा ढाचा जेव्हा पाडला तेव्हा मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यावेळी त्या ठिकाणी शिवसैनिक सुद्धा होते. बाळासाहेबांबाबत असे प्रश्न उपस्थित करणं हा मूर्खपणा असल्याचं एकनाथ खडसे म्हणाले. रायगड जिल्ह्यात शिवसेना आणि भाजपतर्फे सावरकर गौरव यात्रा काढण्यात आली. आमदार भरत गोगावले यांच्या नेतृत्वाखाली माणगाव इथून यात्रेला सुरुवात झाली. या रॅलीत स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जयघोष सुरू होता. भाजपच्या माजी आमदार संगीता ठोंबरे यांचे पती विजय प्रकाश ठोंबरे यांनी आपल्या समर्थकांसह बीआरएस पक्षात प्रवेश केला. हैदराबाद इथं मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांच्या उपस्थितीत त्यांनी प्रवेश केला. दरम्यान या अगोदर देखील बीड जिल्ह्यातील अनेक नेत्यांनी बीआरएस पक्षात प्रवेश केला.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिल देशमुख यांनी चंद्रपुरात नागपूरच्या वज्रमूठ सभेबाबत पक्षाची आढावा बैठक घेतली. दरम्यान भाजपनं सभेच्या मैदानाबाबत विरोधाची भूमिका घेतली. संभाजीनगरच्या विराट वज्रमूठ सभेच्या धसक्यामुळे विरोधकाची भूमिका घेतल्याची टीका अनिल देशमुख यांनी केली. राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसेंनी एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे. निवडणुकीच्या तोंडावर शिवसेनेतील अनेक आमदार उंदरासारखे त्यांना सोडून जातील असं वक्तव्य खडसेंनी केलंय. शिवसेनेतील अनेक आमदार नाराज आहेत, त्यांनी आपली नाराजी अनेकदा खाजगीत बोलून दाखवल्याचं एकनाथ खडसेंनी म्हटलंय. भंडारा जिल्ह्यातील चांदपूर या ठिकाणी स्थित असणाऱ्या हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी मध्य प्रदेश, छत्तीसगड या राज्यातून भाविक येतात. मात्र पर्यटनाच्या दृष्टीने या भागाचा विकास खुंटला असून खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या प्रयत्नातून चंद्रपूरसाठी अडीच कोटींचा विकास निधी मंजूर करण्यात आला आहे. महाराष्ट्रात एका दिवसात कोरोनाचे एक हजार एकशे पंधरा रुग्ण आढळले, तर एका दिवसात नऊ जणांचा मृत्यू झाल्यानं कोरोनाचा धोका हा दिवसेंदिवस वाढत असल्याचं समोर आलंय. मुंबई उच्च न्यायालयामध्ये धनगर आरक्षणाची सुनावणी पुन्हा एकदा तहकूब करण्यात आली. धनगरांना आरक्षण द्या अशी मागणी जनहित याचिकेद्वारे करण्यात आली होती. राज्य सरकारला प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे उच्च न्यायालयानं निर्देश दिलेत. यावर आता सात जूनला पुढची सुनावणी होणार आहे. सिडकोमध्ये दोन हजार सतरा पासून बोगस कर्मचाऱ्यांची नोंद करून त्यांच्या नावे वेतन काढण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सिडको एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष विनोद पाटील यांनी हा प्रकार उघडकीस आणलाय. जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जाते. ठाण्याचे सिव्हिल हॉस्पिटल पूर्णतः जमीनदोस्त करण्यात आलंय. एकोणीसशे पस्तीस साली उभारण्यात आलेल्या या हॉस्पिटलच्या इमारतीला हेरिटेज दर्जा देण्यात आला होता. तर आता या जागेवर ठाणे सिव्हिल रुग्णालयाची इमारत बांधण्यात येणार असून जिल्ह्यात आणखी दोन भव्य आणि अद्ययावत रुग्णालय बांधली जाणार आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील तोहगाव इथल्या बावीस वर्षीय साहिल मोरे या युवा शेतकऱ्यानं आठ एकर शेतजमिनीत मिरची पीक घेत चाळीस लाख रुपये कमावले. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत साहिलनं हे भरघोस उत्पादन घेतलं. हा तरुण उच्च शिक्षित असून नोकरी न मिळाल्यानं तो शेतीकडे वळला. आज त्याची प्रगतिशील युवा शेतकरी म्हणून ओळख निर्माण झाली आहे. पुण्यातील बहुचर्चित बालभारती पौंड फाटा रस्ता डीपीमधून कायमचा रद्द करावा अशी मागणी राष्ट्रवादीच्या खासदार वंदना चव्हाण यांनी केली आहे. या मागणीसाठी चव्हाण यांच्या नेतृत्वात पुण्यातल्या पर्यावरण प्रेमींनी लॉंग मार्च काढणार आहे. अवकाळीमुळे आधीच शेतकरी हैराण झालेले असताना विदर्भातल्या सर्व जिल्ह्यात गुरुवार आणि शुक्रवारी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तेरा आणि चौदा तारखेला वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. शहापूरच्या तापमानात कमालीची वाढ झाली असून तापमानात बेचाळीस अंश सेल्सिअस नोंदवलं गेलंय. दुपारी कडक ऊन तर काही वेळानं ढगाळ वातावरणमध्ये जोरदार वादळ अशा पद्धतीनं शहापूरमधल्या वातावरणातले हे बदल अर्ध्या अर्ध्या तासानं दिसून येत आहेत. रत्नागिरीच्या खेडमध्ये उष्णतेचा पारा हा एक्केचाळीस अंश सेल्सिअसवर पोहोचलाय. प्रचंड तापमानामुळे दुपारची बारा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत मुंबई गोवा महामार्गावरची वाहतूक मंदावली आहे. तसंच कलिंगड, काकडी, नारळ पाणी अशा वस्तूंची विक्री तेजीत आहे.
देशातीलच नाही तर जगातील उष्ण शहर अशी ओळख चंद्रपूर शहराची आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यावर्षी तापमान कमी आहे. मात्र मंगळवारी चंद्रपूर शहरात तापमानानं उच्चांक गाठला. शहरातील तापमानाची नोंद आता एक्केचाळीस पूर्णांक आठ इतकी झाली आहे. तापमानाचा हा वाढता पारा येत्या काही दिवसात आणखी वाढण्याची शक्यता आहे. गेल्या आठवड्यात ढगाळ वातावरणामुळे भुसावळच्या तापमानात घट झाली होती. मात्र दोन दिवसापासून तापमानात पुन्हा वाढ झाली आहे. भुसावळमध्ये मंगळवारी यंदाच्या मोसमातील सर्वाधिक एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. तर तापमान त्रेचाळीस अंशांपर्यंत जाईल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. जळगावात यंदाच्या मोसमातील सर्वाधिक एक्केचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. आठवड्याभरात पारा त्रेचाळीस अंशांवर पोहोचण्याचा अंदाज आहे. दुपारच्या वेळी रस्ते निर्मनुष्य होत आहेत. वर्धा जिल्ह्यात तापमानाची वाढ झाली असून तापमान एक्केचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअसवर पोहोचले. येत्या आठवड्यात पुन्हा तापमानात वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी दक्षता बाळगावी असं आवाहन प्रशासनाने केलंय. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी अवकाळीनं नुकसानग्रस्त झालेल्या देवळा, चांदवड, सटाणा, लासलगाव भागात भेट देऊन शेतकऱ्यांना दिलासा दिला. सरकार तुमच्या पाठीशी असून लवकरात लवकर मदत मिळेल असं आश्वासन त्यांनी दिलं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी गारपिटीमुळे नुकसान झालेल्या द्राक्ष बागेला भेट देऊन पाहणी केली. यावेळी महिला शेतकऱ्यांना आपल्या व्यथा मांडताना अश्रू अनावर झाले. गतिमान सरकार म्हणून जाहिरातबाजी, पण शेतकऱ्यांना मदत करताना सरकारची गती कुठे जाते हेच माहीत नसल्याची टीका आमदार कैलास पाटील यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या पाहणी दौऱ्यात शेतकऱ्यांना आश्वासनाशिवाय काही मिळालं नसल्याचा टोला त्यांनी लगावला. शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या अनुदानाला बँकांकडून थांबवल्याचा प्रकार जालन्यात घडलाय. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांसह आमदार नारायण कुचे आणि जिल्हाधिकारी थेट शहरातल्या एसबीआय बँकेमध्ये दाखल झाले. यावेळी शेतकऱ्यांना तात्काळ पैसे देण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. शेतातील कृषी पंपाचा वीज पुरवठा खंडित केल्यामुळे नांदेडमध्ये एका शेतकऱ्यानं वीज वितरण कार्यालयात गळफास घेण्याचा प्रयत्न केला. गेल्या बारा दिवसापासून या शेतकऱ्याचा वीज पुरवठा खंडित करण्यात आलाय. वारंवार मागणी करून सुद्धा वीज वितरण अधिकाऱ्यांकडून दुर्लक्ष केलं जात असल्यानं त्यानं हे टोकाचं पाऊल उचललं. छत्रपती संभाजीनगरच्या बोलेगाव इथल्या शेतकऱ्यानं रस्ता मोकळा करण्यासाठी अनेक वेळा तहसीलदारांकडे तक्रार दिली, पण तहसीलदारांनी तक्रारीकडे लक्ष न दिल्यानं शेतकऱ्यानं आमदार प्रशांत बंब यांच्या बैठकीमध्ये विषारी औषध घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. तर आमदार प्रशांत बंब यांनी रस्ता लवकर मोकळा करून द्यावा असं आश्वासन दिलं. धाराशिव शहरातल्या एका नामांकित रुग्णालयाकडून फसवणूक झाली असून त्यांची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा आकाश नायकोड यांनी जिल्हा शल्यचिकित्सक आणि जिल्हाधिकारी यांना दिला आहे. नवी मुंबईतील उलवे आणि बामण डोंगरी इथल्या सिडको घरांच्या अवाजवी किमतींविरोधात मनसेनं भीक मागो आंदोलन केलं. यावेळी शेकडोंच्या संख्येनं सोडतधारक मोर्चात सहभागी झाले होते. तर घरांच्या किमती कमी कराव्यात अशी मागणी मनसेने केली होती. वेतन रखडल्यानं बीड नगर परिषद कंत्राटी सफाई कामगारांनी टाळे ठोको आंदोलन केलं. जोपर्यंत वेतन मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा देण्यात आला.
छत्रपती संभाजीनगरमधील नामांकित विवेकानंद महाविद्यालयामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीनं टाळनाद आंदोलन करण्यात आलं. विद्यार्थ्यांसाठी शुद्ध पाण्याचं पाणी आणि जेवणासाठी कॅन्टीनची व्यवस्था असावी या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. हिंगोली तालुक्यातल्या हिंगणी गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं मिरवणुकीच्या परवानगीसाठी गावकऱ्यांच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंबेडकरवादी संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अकोला दृष्टीहीन महिलेवर झालेल्या बलात्कार विरोधात राष्ट्रीय दृष्टीहीन संघानं अकोला जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं. या निवेदनात पीडित महिलेला लवकरात लवकर न्याय मिळावा, हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावं, पीडित महिलेच्या कुटुंबाला सरकारकडून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली. एका उच्चशिक्षित तरुणानं दिवसाढवळ्या आठ घरफोड्या करून कल्याणमध्ये धुमाकूळ घातला होता. अखेर पोलिसांनी या उच्चशिक्षित आरोपीला बेड्या ठोकल्या. डान्सबारचं व्यसन लागल्यानं त्यानं हा चोरीचा मार्ग अवलंबल्याचं समोर आलंय. आरोपीकडून सत्तेचाळीस तोळे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले. अहमदनगरच्या जनार्दन कोळी यांच्या शेतातल्या गोडाऊनमध्ये पंधरा क्विंटल कापूस, वीस क्विंटल गहू तर एक क्विंटल हरभरा चोरट्यांनी लंपास केला. याबाबत पोलिसात तक्रार देण्यात आली आहे. अहमदनगरच्या निपाणी वडगाव गावात अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. तरुणावर अंत्यसंस्कार सुरू असताना पोलिसांना फोनवर तरुणाची हत्या झाल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर पोस्टमॉर्टेममध्ये सुद्धा ही बाब समोर आली. या प्रकरणी पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला. चंद्रपुरात गुन्हा दाखल झालेल्या रेशन दुकानदाराचा फास त्याच्यावरच उलटलाय. कोर्टातल्या हजेरीपासून वाचण्यासाठी त्यानं तपास अधिकाऱ्याला दहा हजार रुपयांची लाच दिली. लाच देताना एसीबीनं त्याला अटक केली. बीड बसस्थानकाच्या कॅन्टीनमध्ये वेटरनं दिव्यांग ग्राहकाला मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. जेवणाचे पैसे न दिल्यानं ही मारहाण झाल्याचं सांगण्यात येत आहे. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाला असून कॅन्टीन मालकावर कारवाईची मागणी होती. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार आणि उपमुख्यमंत्री तेजस्वी यादव यांनी दिल्ली मल्लिकार्जुन खरगेंच्या घरी काँग्रेस नेते rahul gandhi ंची भेट घेतली. यावेळी विरोधकांशी एकजूट करण्यावर चर्चा झाल्याची माहिती मिळते. मात्र पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण असणार याबाबत कोणतीही माहिती देण्यात आलेली नाही. देशातील तीस मुख्यमंत्र्यांपैकी एकोणतीस मुख्यमंत्री कोट्याधीश असल्याची माहिती समोर आली आहे. त्यात आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री जगनमोहन रेड्डी हे सर्वात श्रीमंत ठरले. त्यांच्याकडे पाचशे दहा कोटी रुपयांची संपत्ती आहे. तर ममता बॅनर्जी सर्वात गरीब मुख्यमंत्री असून त्यांच्याकडे केवळ पंधरा लाखांची संपत्ती आहे. राजस्थानला नवी वंदे भारत ट्रेन मिळाली आहे. दिल्ली कॅट आणि अजमेर दरम्यान ही ट्रेन धावणार आहे. पंतप्रधान मोदींनी या ट्रेनला हिरवा झेंडा दाखवला. महिंद्रा अँड महिंद्रा समूहाचे माजी अध्यक्ष आणि देशातील सर्वात वृद्ध अब्जाधीश केशव महिंद्रा यांचं वयाच्या नव्याण्णव वर्षी निधन झालं. एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार बारा अशी अठ्ठेचाळीस वर्षे ते महिंद्रा अँड महिंद्रा समूहाचे अध्यक्ष होते. सध्या त्यांचे पुतणे आनंद महिंद्रा या पदावर आहेत.
शिखांचं पवित्र धाम असलेल्या हेमकुंड साहिबमध्ये जोरदार बर्फवृष्टी झाली आहे. संपूर्ण तलाव बर्फानं झाकलेला दिसतोय. वीस मे रोजी हेमकुंड साहिबचे दरवाजे खुले करण्यात येणार आहेत. पश्चिम बंगालच्या दुर्गापूरमध्ये एक भरधाव कार थेट शोरूममध्ये शिरल्याचं समोर आलं. हा अपघात सीसीटीव्हीत कैद झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. दक्षिण कोरियाच्या जंगलात लागलेल्या भीषण वणव्यानं एकच हाहाकार उडवला. शेकडो लोक बेघर झाले तर पाचशे जणांना सुखरूपरित्या वाचवण्यात आलं. रशियामध्ये ज्वालामुखी फुटल्यानं दहा किलोमीटर इतका उंच राखेचा स्फोट झाला. त्यामुळे विमान उड्डाणांवर याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. सिरियाच्या हसाकामध्ये जोरदार गारपीट झाली आहे. त्यामुळे पिकांचं मोठं नुकसान झालंय तर जनजीवन विस्कळीत झालं. अमेरिकेने युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की हेरगिरी केल्याचा दावा बीबीसीच्या एका रिपोर्टमध्ये करण्यात आलाय. झेलेन्स्कीचा फोन टॅप करून अमेरिकेनं गुप्त माहिती चोरल्याचं यात म्हटलंय. युक्रेननं रशियाचा बखमुतवरचा ताब्याचा दावा बरखास्त करणारा व्हिडिओ शेअर केलाय. या व्हिडिओमध्ये रशियाच्या सैन्याचा युक्रेनचे सैनिक सामना करताना दिसत आहेत. जेरुसलेममध्ये सलग दुसऱ्या दिवशी हिंसक झटापट पाहायला मिळाली. इस्रायलच्या लष्करी अड्ड्यांवर हल्ल्यानंतर भीषण आग लागली. फिलिस्तीनी समर्थकांवर हल्ल्याचा आरोप करण्यात येतोय. भारताचा शेजारी असलेल्या म्यानमारमध्ये सैनिकांनी आपल्याच एका गावावर एअर स्ट्राईक केला. या एअर स्ट्राईकमध्ये जवळपास शंभर जणांचा मृत्यू झाल्याची शक्यता वर्तवली जाते. या हल्ल्याचा संयुक्त राष्ट्रानं तीव्र शब्दात निषेध केला. बॉलिवूडचा भाईजान सलमान खान चार वर्षांनी रुपेरी पडद्यावर कमबॅक करतोय. ईदच्या मुहूर्तावर त्याचा आगामी किसी का भाई किसी की जान हा सिनेमा प्रदर्शित होणार आहे. आता या सिनेमाच्या ॲडव्हान्स बुकिंगला देखील सुरुवात झाली आहे. किसी का भाई किसी की जान हा सिनेमा एकवीस एप्रिलला सिनेमागृहात प्रदर्शित होणार आहे. सिनेमाची भाईजानच्या चाहत्यांमध्ये चांगलीच क्रेज आहे. प्राजक्ता माळीनं खास एथनिक लुक केला. याचे काही फोटो तिनं इन्स्टावर शेअर केले. तिच्या या फोटोवर चाहत्यांनी वेगवेगळ्या कमेंट्स केल्या. संजय दत्त त्याच्या आगामी केडी the devil या कन्नड चित्रपटाचं शूटिंग करतोय. हे शूटिंग बेंगळुरूजवळ सुरू आहे. बॉम्बस्फोटाच्या सिक्वेन्सचं शूटिंग सुरू होतं. या दरम्यान बॉम्बस्फोटाचे शूटिंग करताना स्फोट झाला आणि संजय जखमी झालाय. संजयचा हात आणि चेहऱ्यावर खूप जखमा झाल्यात. या घटनेनंतर चित्रपटाचं शूटिंग थांबवण्यात आलंय. सईने पांढरा ड्रेस आणि सुंदर फोटोशूट केलं. तिचा हा मनमोहक अवतार चाहत्यांना खूप भावलाय. तिच्या नव्या पोस्टवर चाहत्यांनी लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव केलाय. या सगळ्या बातम्यांसोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen lokmat.